शेवगाव नगरपालिकेत प्रशासन राज करणारे अधिकाराचा शेवगाव नगर परिषदच्या प्रशासन राजसा शेवगाव नगर परिषदेला कायम स्वरूपी शिओ पाहिजे शेवगाव नगर परिषदेला कायम सुरसुडीचा शिओ पाहिजे शेवगाव परिषद प्रशासन राज ख शेवगाव नगर परिषदेचा प्रशासन राज ख शेवगाव शहरच्या जनतेला प्यायला पाणी शेवगाव शहरला जनतेला प्यायचं पाणी पाहिजे शेवगाव शहरच्या नगरपालिकेचा पाणी पुरवठ्याचा घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्याचा वर नेत्याचा अधिकाऱ्याचा वर नेत्याचा साल <laughs> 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 शेवगाव नगरपालिकेच्या कारभारा संदर्भात आज आम्ही शेवगावचे नगरसेवक शेवग व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपासण्याला बसलेले आहेत गेल्या एक वर्षापासून शेवगाव नगरपालिकेचे पाणी टे पाणीपुरवठा टेंडर होऊन आजपर्यंत त्याच्यात कोणतीही प्रगती नाही याच्या आधी निवेदन दिले माननीय कलेक्टर साहेबाकडे त्या संदर्भात दोनदा बैठका झाल्या पण कोणताही मार्ग निघाला नाही आता तर काय ती पाणी योजना वर कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला करतो आहे नवीन टेंडर फायर झाला करतो आहे पण त्याचे सगळी माहिती घेतल्यास ना असं लक्षात येत आहे कुठंही शासनाचे गाईडलाईन पाळण्यात आले नाही पाणी योजनेच्या टां टाकीची जागा असन पाणी योजने फिल्टर प्लांटची जागा असेल ती नगरपालिके उपलब्ध नाही आणि अशा स्वरूपात कुठेही टेंडर काढता येत नाही हे असताना असतानासुद्धा मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे परत ते टेंडर कॅन्सल होईल परत प्रॉब्लेम येतील ती परिस्थिती पण ही, ही शासनाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या नजरसात आणून जाणून देण्याचं काम आम्ही केलं आहे शेवगाव नगरपालिकेमध्ये कायम प्रशासन राज प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय कर्मचारी शेजारच्या पाथडी तालुक्यातून प्रभारी अधिकारी आम्हाला दिले जातात आणि नेमकं हे कंट्रोल कोणाच्या हातात आहे हे काय आम्हाला कळत नाही पण जनतेला तर याचा काही कळा ना काय चाललंय शेवगाव नगरपालिका जनता भांबून गेलेली आहे आणि कोणाला दात मागायची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आज शेवगाव नगरपालिकेमध्ये आनागौदी कारभार असल्यामुळं स्पेशल ऑडिट करण्याची मागणी आम्ही केलेली शेवगाव नगरपालिकेची शेवगाव नगरपालिका इथून तीन किलोमीटर बाहेर गेल्या दोन चार वर्षापासून लोकांनी कसं बाहेर जायचं तीन किलोमीटर सर्वसामान्याला साधा दाखला घ्यायचा असेल कोणता उतारा घ्यायचा असेल कोणती फिर्याद दाखल करायची असेल तर बाहेर जाणं येणं हे काही सोपा विषय नाही एक जणाला शंभर रुपये खर्च लागतो अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांचे आतोनात हाल होतात की नगरपालिका शेवगाव शहरसाठी हे एका ग्रामीण भागासाठी आहे किंवा शहरच्या बाहेरच्या लगत पटांगणात मांडली म्हणजे इथे काय नेमकं काय चाललं आहे ही परिस्थिती उघड्या डोळ्याने सगळ्या तालुका आणि शहर आहे ही दैनंदिन परिस्थिती आहे नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली पाहिजे ही प्रथम आमची मागणी आहे शेवगाव नगरपालिकेमध्ये आज केर कचऱ्याचा ढिगल साचला आहे अस्वच्छता आहे पाऊस आला आहे डासाचं साम्राज्य झालं आहे सगळी घाणीचं साम्राज्य झाले फवारण्या नाही स्वच्छता नाही रोगराई निर्माण होईन शेवगाव शहर भविष्यामध्ये रोगराई पसरण अशी परिस्थिती निर्माण झाली पण याच्याकडे कुठं हे लक्ष नाही शहगाव शहरमधल्या स्ट्रीट लाईट बंद आहेत त्याच्याकडे कुठं लक्ष नाही गेल्या दोन वर्षापासून शेवगाव शहर त्यात शहगावमध्ये मोठाले हायमॅक्स उभा केले पाईप मोठाले ते पाहिल्यानंतर असं वाटतं की भव्य वा भिव डोंगर उभा केल्यासारखे के पैप उभा झालेत पण त्याच्यावर कुठेही लाईट बसवले नाहीत ही, बस हो ही दयननीय परिस्थिती यांना जबाब विचारला कोणी नाही कुठं काम चालतंय कुठं रस्ते चालतेत कुठं विकास होतोय आहे काही परिस्थिती नाही का शेवगाव शहरसाठी फ्युचर प्लॅनला कुठं नाट्य थिएटर कुठं गार्डन शेवगावमध्ये दर दोन दिवसाला ट्रॉफिक रोज म्हटलं तरी ट्रॉफिक जाम होती दोन चार दिवसापूर्वी आम्ही स्वतः उभा राहून ते ट्रॉफिक काढण्याचं काम केलं म्हणजे हे काय चाललंय शेवगाव शहरमध्ये आणि शावगावकडे कोणाचं लक्ष नाही अशी परिस्थिती हर्षद हर्षद हर्षदा अनेक वेळा आश्वासनं देऊनही कोणत्याही प्रकारचा बदल पाणी योजना म्हणा किंवा शेवगाव शहराच्या संदर्भात झालेला नाही आता तुम्हाला वाटतं का तुम्ही हे उपोषण करून तुम्हाला न्याय मिळेल आम्ही हे उपोषण तडीच नेणार आहेत आम्ही कोणत्याही पद्धतीने उपोषण सोडणार नाही जो करण्याचा निर्णय होणार नाही आमच्या प्रभारी शिव तातडीने काढला पाहिजे कारण ज्या पद्धतीने पाण्यामध्ये आणि डी पी प्लॅनमध्ये याच्यामध्ये शेवगावच्या डी पी प्लॅनचा विषय जो टी पी प्लॅन ह्या शिवोनी जो प्रभारी देणे पाठवला हो तो सगळ्यात शो चुकीच्या पद्धतीने जिदं लवकर वस्ती होऊ शकत नाही जिदं डेव्हलप होऊ शकत नाही अशा ठिकाणी जेलो झोन टाकण्यात आला आणि जिथं खरी वस्ती होऊ शकते जिथं नगर वाढू वा वा शकतं तिथं ग्रीन झोन ठेवण्यात आला ही डी पी प्लॅनची दैनिय भविष्यामध्ये भविष्याचं शेवगाव डेव्हलप शेवगाव डेव्हलप प्लॅन हा बोगस आणि चुकीच्या पद्धतीने केला आहे त्या संदर्भात मी स्वतः पत्र देऊन आणि कित्येक जणांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवला होता पण प्रशासकीय राजा असल्यामुळं मनमानी कारभारा पद्धतीने हा विषय सगळा थोडा हाताळण्यात आला आमची मागणी आहे जोपर्यंत नगरपालिकेची नगरपालिकेची बॉडी फर्म होत नाही तोपर्यंत दिपूरपायांना मंजुरी देऊ नये कोण आहे याच्या मग कोण आहे हे सगळं प्रशासन कोण आलं होतं नाही आता प्रशासकीय अधिकारी पातळीचेच काय येतात मग तिथूनच का हलवलं जातं हे सगळ्या शहर शहरांना पडलेले प्रश्न आहेत जसं सर्वसामान्य प्रश्न आहे तसे मला पण आहेत मी छोटा घटक आणि कार्य करत आहे तुम्ही सांगितलेले विकास काम हनले जातात आहे असं नाही नाही आता कोणाची कामं विकास कामं हन पाडण्यापेक्षा आज हा गावाचा प्रश्न आहे ज्याला राजकारण करायचंय त्यांनी निश्चित राजकारण केलं पाहिजे पण लोकांच्या जीवाशी सर्वसामान्याच्या पाण्याशी सर्वसामान्याच्या समस्याशी राजकारण कोणी करू नये पण दुर्दैवाने गेल्या सात आठ दहा वर्षापासून हे राजकारण शेवगाव शहर आणि तालुक्यासाठी एक प्रकारे अंत्यशा जीवाशी खेळण्याचं राजकारण चालू आहे हे कोण करत आहे काय करतं आहे हे जनता पाहती भविष्यात जनता याचं उत्तर देईन पण निश्चित याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी समाजाच्या प्रश्नाचा वाव फोडण्यासाठी आणि प्रश्न तडीत नेण्यासाठी आम्ही भूमिका हातात घेतलेली आहे आत्तापर्यंत सत्ता नेते पार्टी ह्या विचार केला होता पण आज जनता हा सगळ्यात प्रथम विचार आहे त्याच्या पुढं दुसरा विचार कोणताच नाही म्हणून सर्वसामान्यासाठी आपण भूमिका घेत आहे आज पाथळी शहरमध्ये जी पाणीपुरवठा आणि शाहूगावची पाणीपुरवठा असे शेत पाणीपुरवठा होत्या ती जवळजवळ ऐंशी टक्के पातळी शहरची पाणी पुरवठा पूर्ण झाली त्यांची व्हायला हरकत नाही झालीच पाहिजे शेवटी तिथं नागरिक असेल पण तिथं ऐंशी टक्के पूर्ण होत असताना शहगाव शहरची पाणी पुरवठा ठप्प आहे याचं कारण कुणी द्यायचं आणि आम्ही जर कलेक्टरपास दोन वेळ बैठक घेऊन याच्या संदर्भात लावण्याचा प्रयत्न केला होता मग काही लोक जाणून बुजून ठेकेदार याचा आहे ठेकेदार त्याचा आहे ठेकेदार अरुण मुंडे याचा स्वामी आहे त्या नगरपालिकेमध्ये सहा टेंडर प्रथम आलेते तर आम्ही सगळ्या नगर नगराध्यक्षाच्या पात्रावर सगळ्या नगरसेवकांनी पत्र दिलं तर की सहा टेंडर ओपन करा कोणतं टेंडर रिटेंडर करू नका पण प्रशासनाला आम्हाला माहीत होतं का तीन टेंडर येणार आहेत तीन टेंडर त्याच्यातले कॅन्सल करून तीनच टेंडर फुणार आहेत आणि रिटेंडर करून एक जणाला मर्जीतल्या माणसाला टेंडर देणार आहेत मग मर्जीतल्या माणसाला टेंडर देता असताना त्यांनी रिकॉल केला आमचं पत्र आहे का रिकॉल करू नये म्हणून रिकॉल केल्यानंतर एका मर्जीतल्या माणसाला टेंडर देण्यात आलं आबो टेंडर देण्यात आलं आता ते सहा टेंडर धारकामध्ये चार वंजारी समाजाचे होते मग ते माझेच होते का मग कोणाला तरी भेटलं म्हणून म्हणून अरुण मुंडेने आणला जे काही भांडगुळ कुत्रे गावाचं नुकसान करणारे जे उद्योग करतात ना त्यांनी गावाचा प्रश्न महत्वाचा ध्यानात पाव उगत उगत कोणाची बदनाम करून ज्यांना वाटतं चांगलं करायचं त्यांना आम्ही पाठिंबा देऊ गावासंदर्भात त्याच्यामध्ये टक्केवारी भेटली नाही लोकप्रतिनिधींना असा एक आरोप झाला टक्केवारीची चर्चा तर पाणी योजना असं चर्चा येतं कानु माझ्या कुणीतरी काही पत्रकार किंवा काही कार्यकर्ते जे पाणी पुरवठा योजनेमध्ये सक्रिय मध्ये लक्ष घालित होते ते नी सांगितले टक्के रोजीवरून बहुवाद झालेले त्याच्यामुळं पाणी पुरवठा नुकसान झालं म्हणजे मला त्याच्यात जायचं नाही शेवटी हे काय प्रश्न मला सांगता येणार नाही पण निश्चित पाणीपुरवठ्याचं आणि गावाचं नुकसान होतं आहे कुठंही थेट ओपन थेटर नाही बंदिस्त थेटर नाही कुठंही शाहूगाव शहरमध्ये गार्डन नाही कुठंही अत्याधुनिक लायब्ररी नाही शाहूगाव शहरमध्ये बाजारचा रविवारच्या बाजारचा प्रश्न अतुनात गंभीर झालेला आहे शाहूगाव शहरमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न अतिनात गंभीर झालेला आहे शाहूगाव शहरमधून बाहेरच्या गावातून बाहेरच्या भागातून येणारे लोक ही मराठवाड्याची बाउंड्री आहे पण बाहेरून लोक येत असताना शाहूगाव शहरमध्ये एंट्री करायची म्हटली भीती वाटते ही परिस्थिती हे पत्रकारांना माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे हा प्रश्न कोण सुडे तर हा एक जरी प्रश्न आज सुटणार नसला तरी जनता जागृती येईल या भूमिकेतून आता आम्ही उपोषण घेतले